महाराष्ट्रामध्ये बौद्ध, मातंग, चर्मकार, होलार, दलित, आदिवासी या मागासवर्गीयांचे आठशे एकोणनव्वद खून ह्या डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत झालेले आहेत आणि या आठशे एकोणनव्वद खून प्रकरणांमध्ये पुनर्वसन करण्याचा, शासकीय नोकरी देण्याचा शासन निर्णय याच नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करून आणलेला आहे. आमची माणसं दुर्बल घटकातील बौद्ध, दलित, आदिवासी ही आम्हाला नोकऱ्या द्या, आम्हाला पेन्शन द्या, आम्हाला जमिनी द्या, आमचं पुनर्वसन करा म्हणून समाज कल्याण आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या पायऱ्या झिजवत होती. अनेक वेळा कागदपत्र घेऊन त्यांच्या कार्यालयामध्ये जात होते, परंतु समाज कल्याण आणि जिल्हाधिकारी यांना दाद देत नव्हते, यांच्याशी बोलत नव्हते, ह्यांचं पुनर्वसन करत नव्हते. आज शासन निर्णय आलाय. शासन निर्णय आल्याच्या नंतर जिल्हाधिकारी, समाज कल्याण आणि त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी आमच्या लोकांना शोधण्यासाठी गावावर, वाडीवर, वस्तीवरती जात आहेत, फिरत आहेत, त्यांची कागदपत्र आणण्यासाठी त्यांच्या घरी जात आहेत. समाज कल्याणचे समता दूत, समन्वयक, समाज कल्याणचे अधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकारी ही सगळी माणसं आठशे एकोणनव्वद खून प्रकरणांची कागदपत्र शोधण्यासाठी, त्या कुटुंबांना भेटण्यासाठी तुम्हाला शासकीय नोकरी देण्याचा शासन निर्णय आता लागू झालेला आहे. आणि प्रधान सचिव हर्षदीप कांबळे साहेबांनी एका महिन्याच्या आत सगळ्या पीडितांना शासकीय नोकरी जर दिली नाही तर समाज कल्याण अधिकाऱ्यांवरती जबाबदारी निश्चित करून कारवाई केली जाईल असं अर्धशासकीय पत्र सगळ्या समाज कल्याण अधिकाऱ्यांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना do letter त्यांनी काढलेला आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने इतिहास झालेला आहे, क्रांती झालेली आहे की आठशे एकोणनव्वद खून प्रकरणांमध्ये या छत्तीस जिल्ह्यातील आमचे दलित, आदिवासी बांधव हे समाज कल्याणच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या पायऱ्या झिजवत होते, पण आज तुम्हाला आमच्या माणसांची कागदपत्र आणण्यासाठी पोलिसांना, जिल्हाधिकाऱ्यांना आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना गाववाड्या वस्तींवरती जावं लागतंय आणि तुम्हाला नोकरी आम्ही आता देणार आहे, तुमची कागदपत्र द्या, लवकर कागदपत्र द्या, नाहीतर आमच्यावर कारवाई होईल, अशी गयावया तुम्हाला आता करावी लागत आहे. वेळ बदलत असते, काळ सारखा राहत नसतो. इतिहास घडवणं हे आमच्या रक्तात आहे. फुले शाहू आंबेडकरी चळवळीला संघर्ष नवा नाहीये. आठशे एकोणनव्वद खून प्रकरणांमध्ये पुनर्वसन करून दाखवेन, अन्यथा स्वतः गोळी झाडून आत्महत्या करेन अशी घोषणा मी दलित पॅन्थरच्या वर्धापन दिनाच्या दिवशी केली होती आणि या घोषणेची पूर्तता केलेली आहे. माझे सगळे पदाधिकारी आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन या पीडितांचे कागदपत्र देण्यासाठी आणि शासकीय नोकरी लवकरात लवकर मिळण्या मिळून पुनर्वसन होण्यासाठी भाग पाडत आहेत. ज्यांची शैक्षणिक पात्रता नाही, जे शिकलेले नाहीत त्यांना चार एकर जमीन देण्याचा सुद्धा शासन निर्णयामध्ये आम्ही निर्णय आणलेला आहे. त्याच्यामुळे ज्याला शासकीय नोकरी मिळणार नाही त्याला चार एकर कोरडवाहू आणि दोन एकर दोन एकर जिराय दोन एकर बागायती आणि चार एकर जिरायती अशी जमीन सुद्धा त्याला मिळणार आहे. हे एवढं मोठं कार्य आम्ही करून दाखवलेलं आहे. एवढंच सांगायचं आहे की जे अधिकारी, जे राज्य करते, जे शासन करते, त्या जे कलेक्टर, एस पी, समाज कल्याण आमच्या लोकांना उभा करत नव्हते, आज आमच्या लोकांच्या दरवाजामध्ये कागदपत्र आणण्यासाठी तुमच्या तोंडाला फेस आलाय आणि फेस येईपर्यंत तुम्ही पळताय. हे क्रांती आहे, ही संविधानाची ताकद आहे. संविधान अमृत महोत्सवामध्ये हा खूप मोठा शासन निर्णय आम्ही आणलेला आहे. म्हणून सगळ्या पीडितांना विनंती आहे, एकही रुपया कुणाला देण्याची आवश्यकता नाही. आठशे एकोणनव्वद लोकांना शासकीय नोकरी नोकऱ्या मोफत मिळणार आहेत, सगळ्यांना फ्रीमध्ये नोकऱ्या मिळणार आहेत. हा शासन निर्णय आपण आणलेला आहे. कुणाच्या भूलथापांना बळी पडू नका. कुणी जर आर्थिक आमिष दाखवलं, पैसे मागितले तर कुणाला एक रुपया देऊ नका. पोलीस विभागाकडे आणि योग्य यंत्रणेकडे त्याची तक्रार दाखल करा. त्याच्यामुळं आज क्रांती घडलेली आहे. आठशे एकोणनव्वद लोकांचं पुनर्वसन झालेलं आहे. जय भीम, जय संविधान.